नाशिकच्या पंचवटी परिसरातील गणेशवाडी आयुर्वेद महाविद्यालयासमोरच्या वाघाडी तालीम पुलावरून काळाराम मंदिर सरदार चौक गंगा घाट ते मनपा विभागीय कार्यालयादरम्यान रस्त्यावर एका मद्यपीठ डंपर चालकाने उभ्या दुचाकी पादचारी रस्त्याने जाणाऱ्या दुचाकी वाहनधारकांना आणि मनपा पतदीपांना धडक देत अपघात केल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास रात्री सव्वा दहा ते साडे दहा वाजेच्या दरम्यान घडली अपघाताची संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली मद्यपी डम्पर चालक हा एका, पाट, एका वाहनांना धडक देत रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहनांसह पलायन करत होता मात्र त्या मद्यपी डम्पर चालकाला व त्याच्या इतर दोघा साथीदारांना पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने मखमालाबाद नाक्यावर असलेल्या पंचवटी मनपा विभागीय कार्यालयासमोर वाहनासह ताब्यात घेतले आहे मद्यपी डम्पर चालकाने केलेल्या अपघातात चार ते पाच नागरिक किरकोळ जखमी झाले आहेत तर पाच ते सहा दुचाकी वाहन आणि दोन तीन मनपा पदवीपांचे नुकसान झाले आहे दरम्यान रात्री उशिरापर्यंत त्या चालकावर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते मद्यपीठ चालकाच्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या थरार परिसरात बसवलेल्या अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे अपघातात जखमी झालेल्या नागरिकांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत न्यूज न्यूजसाठी बंटी आणाव नाशिक